पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गणेश तलाव परिसर झाला स्वच्छ. भाजपा अ जा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की भाजपा अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश मोहन वनखंडे यांचा पन्नासावा वाढदिवस रौप्य महोत्सवी म्हणून साजरा केला जात आहे. वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. आज मिरज गणेश तलाव परिसर स्वच्छ करून सामाजिक संदेश देण्यात आला. गणेश तलाव परिसरातील टाकाऊ प्लास्टिक पिशव्या, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या संकलन करून नष्ट करण्यात आल्या. स्थानिक नागरिकांनी परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आवाहन करण्यात आले. नागरिकांनी इतरत्र कचरा न टाकता महानगरपालिकेची घंटागाडीतच कचरा टाकण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष दिगंबर जाधव, भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस सागर वनखंडे, भटक्या मुक्ती आघाडी जिल्हा अध्यक्ष विकास मोरे, अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष अभिजित शिंदे, श्रीधर मोरे, रणजित काळे, राजू सोनार, प्रवीण देसाई, सरकार ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भाजपा युवा मोर्चा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पन्नासाव्या रौप्य महोत्सवी वाढदिवसानिमित्त आश्रमास गोड मधुर आंब्यांचे वाटप, प्युरिफाय याचेही वाटप करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. Dharmveer News, Vikrant लोंढे, मिरज.
माननीय श्री मोहन वनखंडे सर, अनुसूचित जाती अ, जमाती महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यांच्या उद्या एकतीस एकतीस मेच्या दरम्यान पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आपल्या अ, आराध्य दैवत श्री गणेश गणेश मंदिर तसेच गणेश तलाव येथे यांच्या वाढदिवसानिमित्त भटकेमुक्त आघाडी तसेच भारतीय जनता युवा मोर्चा यांच्यातर्फे व वनखंडे सर अ, युवाप्रेमी यांच्या सहकार्याने, यांच्या मित्रपरिवाराने आपल्या गणेश तलाव येथील श्री आराध्य दैवत असलेल्या गणेश मंदिर आणि ग अ, गणेश तलाव येथील या परिसर अ, अ, स्वच्छता करून हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. तसेच म उद्या एकतीस तारखेला वाढदिवस सरांचा असल्याकारणाने उद्या शालेय शिक्षण शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी व गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप अ, सरांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त होणार आहे. आणि सर्व मित्रपरिवाराने व वनखंडे सर यांच्या सरकार ग्रुप तसेच व यु भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या सर्व मित्रपरिवाराने अ, सामाजिक उपक्रम राबवून ब प्र व गणेश तलाव येथील प्रत्येक ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले.